श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्या ताईंचा अनुभव बघणार आहोत तो अनुभव ऐकून प्रत्येकाच्या मनामध्ये स्वामींची खूप सेवा प्रत्येकजण करणार आहे, कारण या ताईंना स्वामींनी अनुभवच तसे दिलेले आहे. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, सर्वांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले स्वामी महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, स्वामींची आज्ञा घेऊन स्वामींच्या इच्छेने आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठे मोठे अनुभव सांगणार आहे. मी चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द हा खरा आहे. स्वामी भक्तांनो, माझ्या अनुभवातून एक जरी नवीन सेवेकरी घडला आणि ज्या कोणी माझ्या ताई बहिणी आहे त्या या संकटातून जात असेल तर त्यांना एक नवी दिशा, एक नवी आशा मिळावी या हेतूने मी हा अनुभव आज येथे शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा खूप सारे दुःख अडचणी येतात त्यावेळेस आपल्याला महाराजच त्यांच्या सेवेमध्ये घेऊन येत असतात. माझ्या बाबतीत देखील असंच काही घडलं. मला म्हणजे जवळपास स्वामींनी खूप दिवसापासून त्यांच्या हाताला धरलं होतं, पण मीच स्वामींचा हात सोडून दिला होता. ज्यावेळेस मी दहावीला होते त्यावेळेस स्वामी भक्तांनो मी महाराजांची सेवा करत होते, कारण माझ्या आईने एका ठिकाणी माझी पत्रिका दाखवली होती. त्या बाबांनी मला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायला लावला होता. या मंत्राचा जप करून जी विभूती पडेल ती विभूती कपाळाला लावा असं त्यांनी सांगितलं होतं. ही सेवा जवळपास मी एक महिनाभर केली होती. त्यानंतर मी स्वामींना सोडून दिलं, महा मंत्र जपायचा सोडून दिला, सर्व काही सोडून दिलं. आणि त्यानंतर माझे बारावी झाल्यानंतर लग्न करून देण्यात आलं. लग्न करून जर देण्यात आल्यानंतर माझ्या ज्या मामी होत्या त्या देखील स्वामींची खूप सेवा करायच्या, पण माझ्या मनात कधी आलंच नाही की स्वामींची सेवा करावी काय. म्हणतात ना, जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा महाराज बरोबर त्यांच्या सेवेमध्ये घेत असतात. असंच माझ्या बाबतीत झालं. आमच्यावरती खूप दुःखाचं डोंगर कोसळला होता, कारण आमचं जे मेडिकल होतं तिथे अगोदर कुणी कुणाचंच मेडिकल नव्हतं, काहीच नव्हतं. त्यामुळे आमचं मेडिकल हे खूप चांगलं चालत होतं. पण अचानक तेथील जे शेजारी होते त्यांनी खोटं बोलून की इथे किराणा दुकान टाकायचं म्हणून ती जागा वगैरे घेतली. ते खूप रिच होते. त्यांनी सर्वांना पैसे वगैरे देऊन ती जागा घेतली, गाळा घेतली आणि तिथे त्यांनी एक मेडिकल सुरू केलं. त्यांचं मेडिकल सुरू झालं, आमचं पूर्णपणे धंदा हा ठप्प पडला. आता काय करायचं, खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला. त्याच दरम्यान करोनाचा काळ जवळ आला. करोना सर्वत्र फैलावला होता आणि मला देखील करोना झाला. मला करोना झाल्यानंतर खूप बिकट परिस्थिती आमच्यावरती आली होती. खूप सारे पैसे, जेवढे सेविंग केली होती तेवढे सर्व पैसे जाऊ लागले आणि त्यानंतर मला हॉस्पिटलमध्ये देखील ॲडमिट कोणीच करून घेत नव्हतं, कारण कुठेही व्हेंटिलेटर, कुठेही बेड उपलब्ध नव्हता. माझी ऑक्सिजन लेवल जवळपास सोळा टक्केवरती आली होती. माझं पूर्णपणे डॉक्टरांनी सत्तर पंच्याहत्तर टक्के गेलं असं सांगितलं होतं. पंचवीस टक्केच तुम जगू शकता असं इतकीपर्यंत डॉक्टरांनी सांगितलं होतं. मी घरीच क्वारंटाईन होते, घरूनच ट्रीटमेंट करत होते, कारण कुठेच बेड काहीच हे नव्हतं, उपलब्ध नव्हतं. खूप सारे टेन्शन होतं. त्यावेळेस मला खूप खोकला येत होता आणि मला रात्र रात्र झोप येत नसायची. त्यामुळे मी दुपारी झोपलेली होती. दुपारी झोपलेली असतानाच काय झालं की मला एक स्वप्न पडलं की असं माझा प्राण कोणीतरी घेऊन चालले आहे, दोघे माणसं आहे, तो मला मा मी मेली आहे आणि मग ते माझे प्राण घेऊन चालले आहे. त्यांच्या मागे जे माझे एक अशी लंगोटी घातलेले बाबा, मला त्यांचा चेहरा दिसला नाही पण त्यांची लंगोटी होती एवढी दिसली. ते बाबा त्यांच्या मागे पळत होते आणि त्यांनी तो प्राण घेतला आणि पुन्हा माझ्यामध्ये टाकला. असं स्वप्न मला पडलं आणि मग त्यानंतर मी खूप तडफडून जागी झाले आणि पूर्ण घामाने ओली चिंब झाले होते. त्यानंतर स्वामी भक्तांनो दुसऱ्या दिवशी जेव्हा मी मोबाईल बघितला, या आधी कधीही माझ्यासोबत असं झालं नाही. मोबाईल घेतला, यूट्यूब उघडलं तर डायरेक्ट माझ्यासमोर स्वामींचा तारक मंत्र आला. मी तो तारक मंत्र लावला आणि मला खूप छान बरं वाटलं, खूप समाधान वाटलं. आणि मग मी आता रोज सकाळी स्वामींचा तारक मंत्र लावायला लागली, महाराजांचा जप करू लागली. आणि जसं जसं तारक मंत्र वाढत होता, जप वाढत होता, तशी माझी परिस्थिती सुधरत होती. बिना हॉस्पिटलला गेल्याचं मला स्वामींनी घरीच बरं केलं. हा माझ्या आयुष्यातील खूप मोठा त्यावेळेस अनुभव मला स्वामींनी दिला. स्वामींनी मला बरं केलं. आणि त्यानंतर मग महाराजांची मी इतकी जोडली गेली की महाराजांची खूप सेवा स्वामी माझ्याकडून करून घेऊ लागले. मग मी आता मला माहीतही नव्हतं की सेवा कशी करायची काय, तर मग मी माझ्या मामींना कॉल केला, कारण मला माहीत होतं मामी सेवा करतात. मामींना कॉल केला की मामींना सांगितलं की असं आहे, मला सेवा करायची आहे. तर मामी म्हटल्या ठीक आहे, तुम्ही सेवा सुरू करा, जे काही पुस्तक वगैरे आहे ते सर्व काही मी तुम्हाला देते. मग मामींनीच मला गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती, स्वामीचरित्र, माळ, फोटो सर्व काही मामींनी मला घेऊन दिलं. मामींनी मला आणून दिलं आणि माझी सेवा सुरू झाली. स्वामींची इतकी स्वामीमय झाले की स्वामींनी मला कधीच हे केलं नाही. त्यानंतर आमचा जो धंदा ठप्प झालेला होता, पडलेला होता, त्यासाठी मग आता काय करायचं, कुठेतरी काहीतरी मार्ग शोधावाच लागेल. त्याच वेळेस मला प्रदीपदादांचा नंबर तिथे दिसला. प्रदीपदादा प्रश्नोत्तर करतात, तिथे महाआरती असते. नांदूर शिंगोटेला सर्व काही प्रश्नोत्तर होता, आपल्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळतात, तिथे सेवा दिली जाते. जर ती सेवा केली तर आपले प्रश्न सुटतात असं मी ऐकलं. आणि मग आम्ही जाण्याचं ठरवलं. आम्ही, मी आणि माझे मिस्टर, आम्ही दोघेच रेल्वेने आलो. रेल्वेने आलो, आम्हाला यायला खूप उशीर झाला, त्यामुळे आम्हाला रात्रभर तिथे स्टेशनवरतीच थांबावं लागलं. त्यानंतर सकाळी आम्ही जेव्हा उठलो त्यानंतर आम्ही डायरेक्ट याला गेलो नांदूर शिंगोटे मठात. प्रचंड गर्दी होती. तिथे गेल्यानंतर इतकी गर्दी होती, इथे आपला नंबर कसा लागणार खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला. पण आता प्रश्न उत्तर केल्याशिवाय इथून जायचं नाही, मनामध्ये ठाम निश्चय मी केला होता. त्यानंतर आम्ही तिथे एक दिवस मुक्कामी राहिलो. कारण पहिल्या दिवशी आमचा नंबर लागला नाही, दुसऱ्या दिवशी नंबर लागला, प्रश्नोत्तर केले, दादांनी सेवा दिली. दादांनी सांगितलं टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, महाराज तुमच्या पाठीशी आहे, महाराजांचं वरदहस्त तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे कुणी काही करू द्या, तुम्ही फक्त महाराजांची सेवा करा, असं दादांनी सांगितलं. आणि मग आम्ही तिथून निघालो. तिथून निघालो, आता जायचं रेल्वे स्टेशनला जायचं, तर आता तिथे बस वगैरे काहीच थांबत नाही, मग कसं जायचं हाही खूप मोठा प्रश्न होता. त्या दरम्यान काय झालं की एक टेम्पो आला. मी मिस्टरांना म्हटलं या टेम्पोला थांबवा, आपण याच्यात जाऊया. पण मिस्टर काही बोललेच नाही त्या टेम्पोवाल्याला. तो टेम्पो आपोआप पुढे जाऊन थांबला आणि मग त्यानेच विचारलं तुम्हाला कुठे जायचं आहे, तर आम्ही सांगितलं आम्हाला नाशिक येथे जायचं आहे. तर ते म्हटले ठीक आहे तुम्ही चला म्हणे, मी सोडतो तुम्हाला, असं ते म्हटले. आणि मग जेव्हा बसायला गेलो त्यावेळेस त्या टेम्पोवरती श्री स्वामी समर्थ हे नाव लिहिलेलं होतं. त्यावेळेस कळालं की हे सर्व काही महाराजांचं नियोजन आहे. मग त्या दादांनी आम्हाला स्टेशनवर सोडलं, आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर आमची सेवा ही खूप सुरू झाली. दादांनी जी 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 सेवा दिली ती सर्व सेवा करू लागलो. श्री सुक्ताचा सोळा वेळेस देवीच्या टाकावरती अभिषेक आम्ही करू लागलो आणि जे काही सात कावड्यांची सेवा सांगितली होती ती सेवाही करू लागलो. आर्थिक अडचण हळूहळू दूर होऊ लागली. आमच्या जे मेडिकलमध्ये गिऱ्हाईक ठप्प झाले होते ते हळूहळू येऊ लागले. दादांनी जी काही मोहऱ्यांची भारून टाकण्याची सेवा दिली ती तीही सेवा केली. संध्याकाळी रोज अकरा वेळेस कालभैरवाष्टक, अकरा वेळेस वल्गा सुक्त आणि महाराजांची एक माळ घ्यायची, महाराजांची विभूती आणि पिवळ्या मोहरी हातात घेऊन ही सेवा करून घरामध्ये आणि दुकानामध्ये त्यांनी टाकायला सांगितली होती. या सेवेने जे कोणी गिऱ्हाईक एकदा येतात ते पुन्हा आपल्याकडेच खेचले जातात असं दादा म्हटले होते आणि आम्ही तसंच करू लागलो. हळूहळू प्रगती होऊ लागली. हा पुन्हा एकदा त्याच्यातून आम्ही बाहेर येऊ लागलो. त्यामुळे खूप स्वामींचा तो खूप मोठा अनुभव आम्हाला आला आणि माझ्या मिस्टरांचाही यावरती विश्वास बसला, ते देखील सेवा करू लागले. अशी आमची सेवा खूप वाढली आणि तसे तसं आयुष्यातील एक एक प्रश्न स्वामी महाराज सोडत गेले. पण म्हणतात ना, दुःख कधी कधीही कोणाला सांगून येत नाही, कुठल्या क्षणी कुठलं दुःख येईल काही सांगता येत नाही. असंच माझ्या बाबतीत झालं. काय झालं स्वामी भक्तांनो, माझे जे आईवडील आहे, माझे आईवडील आणि माझे जे भाऊ बहीण आणि त्यानंतर माझे वहिनी दादा जे आहे ते अचानक सर्वजण आजारी पडले. इतके आजारी पडले की त्यांना म्हणजे काहीच कर काहीच कळालं नाही. अचानक सर्वजण एकाच वेळेस कसे आजारी पडले. आज एक जण, दुसरा दु उद्या दुसरा जण, असं एक एक करून सर्वांना थंडी ताप खूप प्रचंड म्हणजे खूप आजारी पडले. असं कसं झालं, माझ्या आईला ॲडमिट केलं, वडिलांनाही ॲडमिट केलं. दादा वहिनी घरी होते पण त्यांनाही म्हणजे खूप त्रास होत होता. मग मी तिकडे गेली. तिथे गेल्यानंतर मग मी म्हटलं की असं कसं शक्य आहे, कसं झालं. माझ्या वडिलांची परिस्थिती ही खूप क्रिटिकल होत चाललेली होती. त्यांना I C यूमध्ये ठेवलं होतं. मला खूप भीती वाटत होती नेमके हा काय प्रकार होत आहे. महाराजांचा कंटिन्यू धावा सुरू होता, पण कोणाचा जरी आधार पाहिजे होता म्हणून मी प्रदीप दादांना खूप कॉल केले, पण दादांचा नंबर काही लागत नव्हता.
त्यावेळेस मग काय करावं, मग मी महाराजांच्या मठात गेले, स्वामींनाच विनंती केली, तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा, तुम्ही काहीतरी करा, दादांचा नंबर फोन लागू द्या असं विनंती केली. त्यानंतर मठाच्या बाहेर निघते तो पण म्हटलं एकदा पुन्हा एकदा ट्राय करून बघूया, म्हणून दादांचा फोन मी लावला तर खरंच फोन लागला आणि दादांनी उचलला. उचलला तर दादांना सांगितलं की अशी अशी परिस्थिती आहे, माझे वडील हे I C यूमध्ये आहे, आई देखील ॲडमिट आहेत, अचानक घराचे सर्वजण आजारी पडले आहे. दादा म्हणले ठीक आहे, मी व्हॉट्सॲपला तुम्हाला सेवा देतो. दादांनी I C यूची सेवा दिली. त्यानंतर तारक मंत्राची तीर्थाची सेवा, घोरकष्ट उद्धाराची सेवा दिली. तुम्ही या सेवा सुरू करा, सर्व काही ठीक होईल असं दादा म्हटले. पण मला खूप भीती वाटत होती की काय झालं. मग मी दादांना म्हटलं की मला तुम्हाला भेटायचं आहे, आता एवढ्या लांब जायचं हॉस्पिटललाही, पण मग आता कसं जाणार. दादा म्हटले मला भेटण्याची काहीच गरज नाही, सर्वत्र स्वामी आहे, स्वामी तिथे पण आहे इथे पण आहे आणि माझा आशीर्वाद आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, फक्त निस्वार्थ भावनेने महाराजांची सेवा करा, स्वामी सर्व काही व्यवस्थित करतील. दादांचे असे आधाराचे बोल ऐकून मलाही खूप छान वाटलं, बरं वाटलं. नाही, स्वामींचा आधार आहे, स्वामींच्या स्वामी दादांच्या मुखातून बोलले असं वाटलं, सर्व काही ठीक होणार असं वाटलं. मग माझ्या आईला डिस्चार्ज मिळाला, आई घरी आली, आईही सेवा करू लागली. पण माझ्या वडिलांची परिस्थिती ही खूप क्रिटिकल होऊ लागली होती. त्यांना आत्तापर्यंत एकदा देखील कुठलंही सलाईन इंजेक्शन काहीच त्यांनी घेतलं नव्हतं आणि अचानक त्यांना एवढं मोठं संकटाला सामोरं जावलं, त्यामुळे ते खूप हादरून गेले होते. त्यांना ऑक्सिजन लावलेला होता, त्यामुळे ते खूप चिडचिड करायचे. आणि डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं की यांची म्हणजे यांच्या मेंदूपर्यंत ऑक्सिजन सप्लाय होत नाही आहे, त्यामुळे यांना व्हेंटिलेटरवर घ्यावं लागेल. डॉक्टरांनी असं सांगितलं. त्यावेळेस मी खूप घाबरली की आता नेमकी काय करायचं, काय होणार. आमच्या तर पायाखालची जमीनच सरकली की आता व्हेंटिलेटरवर नेणार म्हणजे खूप. आणि मला त्यावेळेस करोनाचाच काळ आठवला आणि माझ्या डोळ्यातून खूप पाणी येऊ लागलं. महाराज तुम्हीच धावा असं मी स्वामींना सारखी विनवणी करत होते. तुम्हीच या, माझ्या वडिलांना याच्यातून बाहेर काढा असं स्वामींना सारखं म्हणत होते. त्यानंतर सेवा तर सुरूच होती आणि मग दादांनी एक उताराही सांगितला होता, तो उताराही केला, पण माझ्या वडिलांना काहीच फरक पडत नव्हता. मला खूप भीती वाटत होती की आता काय करायचं. मग मी माझ्या वडिलांच्या नाडीवरती ललित ललिता सहस्रनाम तिची सेवाही करू लागले. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र, रामरक्षा स्तोत्रही म्हणत होते, तारक मंत्राचं तीर्थही त्यांना थोडं थोडं देत होते, पण काही एक फरक पडत नव्हता. मग आम्ही तिथून हॉस्पिटल ह्या हॉस्पिटलमधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवायचं ठरवलं. भाऊ म्हटला की आता आपण यांना इथून शिफ्ट करूया, इथं काही फरक पडत नाही असं. पण मला भीती वाटायची इथून जर नेलं आणि भलतंच जर काही झालं तर काय करायचं. मी स्वामींना विनवणी केली.
स्वामी, माझ्या वडिलांसाठी जे चांगलं असेल तेच तुम्ही आज करा म्हटलं. जर त्यांच्यासाठी हलवणं योग्य असेल तर तुम्हीच त्यांना घेऊन जा आणि हलवणं योग्य नसेल तर इथेच ठेवा, काही करा, असं मी स्वामींना विनवणी केली. आणि दुसऱ्या क्षणी असं कळालं की इथून पट लवकरात लवकर आपल्याला दुसऱ्या हॉस्पिटलला जायचं आहे. मग स्वामींची इच्छा समजून आम्ही त्यांना तिथून हलवलं, दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन गेलो. दुसऱ्या हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथे डॉक्टरांनी वेगळी ट्रीटमेंट सुरू केली. ऑक्सिजन लावलेलाच होता, I C यूमध्येच वडील होते. दु दुसरी ट्रीटमेंट, दुसरे औषध सुरू झाले. त्यानंतर मग वडिलांना थोडं थोडं हळूहळू त्यांच्या प्रकृतीमध्ये आम्हाला बदल दिसू लागला. कारण अगोदर वडील हे पूर्णपणे शांत होते, काहीच बोलत नसायचे, एकदम गपचूप शांत बसायचे. पण आता थोडं थोडं बोलू लागले होते. डॉक्टरांना सांगितलं की डॉक्टर म्हटले ठीक आहे, त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. इकडे सर्वांची सेवा सुरूच होती. पण असं का बरं झालं हेही खूप मनात येत होतं. पुन्हा एकदा दादांना कॉल केला. दादा म्हटले की त्यांना बाहेरची बाधा झाली आहे, बाहेरची करणी त्यांच्यावरती कोणी केली आहे, त्यांचे कोणी शत्रू आहे का, असं दादांनी सांगितलं. आणि त्यावेळेस क्लिक झालं की माझे जे चुलते आहे त्यांच्यासोबत सोबत यांचे आधी आदल्या दिवशी खूप भांडणं झाले होते. दोन दिवस झाले तेव्हा त्या भांडणानंतरच त्यांच्यासोबत हे असं होऊ लागलं. त्यावेळेस कळालं की यांनीच काहीतरी केलं बाहेर देवलाशीकडे जाऊन. त्यावेळेस मग खूप भीती वाटली की आता हे बरे होतील की नाही, हाच खूप मोठा टेन्शन होता. पण जिथे स्वामी शक्ती असते तिथे कुठलीही वाईट शक्ती काम करू शकत नाही, हे मात्र ठीक होतं. दादा म्हटले सर्वप्रथम त्यांच्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान तुम्हाला करावं लागेल. ज्या घरात महाराजांचं अधिष्ठान असतं तिथे कुठलीही वाईट शक्ती कुठलंच काम करत नाही. मग आम्ही काय केलं की महाराजांची एक मूर्ती घेतली आणि ती मूर्ती घेऊन मी माझ्या आईच्या घरी गेले. आईच्या घरी गेले, ज्या दिवशी मूर्ती घेऊन गेले त्या दिवशी त्या मूर्ती घरी न्यायच्या अगोदरच त्या मूर्तीला तडा गेला. आता मूर्तीला तडा गेला तर आता काय करायचं, महाराजांचीच मूर्ती हे झालं. पण मला कुठं कळत होतं की त्या घरातील सर्व वाईट दोष शक्ती महाराजांनी त्यांच्यावरती घेतली, हे मला त्यावेळेस कळालंच नाही. मी खूप घाबरले. दादांना फोन केला. दादांनी सांगितलं, ताई तुमच्या घरातील जे काही निगेटिव्हिटी होती, जी वाईट शक्ती होती, जे कोणी केलं होतं ते स्वामींनी सर्व त्यांच्यावरती घेतलं, त्यामुळे त्या याला तडा गेला आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, ती मूर्ती विसर्जित करा आणि पुन्हा एक नवीन मूर्ती दुसरी आणा असं म्हटले. आणि मग मी तसंच केलं. दादांनी सांगितल्याप्रमाणे मूर्तीचं विसर्जन केलं आणि नवीन मूर्ती घरी घेऊन आले. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा वगैरे केली आणि स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये आणलं. ज्या दिवशी स्वामींचं अधिष्ठान घरात आणलं त्याच्या दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. गुरुवारी महाराजांचा अभिषेक वगैरे केलं आणि ते जे तीर्थ होतं ते तीर्थ वडिलांना पिण्यासाठी दिलं थोडंसं. आणि माझ्या वडिलांची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. दोन दिवसामध्ये ते एकदम व्यवस्थित झाले. I C यूमधून नॉर्मल वॉर्डला त्यांना घेण्यात आलं. त्यावेळेस खूप मनाला आधार आला, बरं वाटलं. खरंच महाराजांची शक्ती ही खूप अपरंपार आहे. महाराजांच्या तीर्थामध्ये खूप ताकद आहे. मग मी त्यांना रोज तारक मंत्रास तीर्थ हे देतच होते आणि चार पाच दिवसामध्ये वडील एकदम ठणठणीत बरे झाले आणि त्यांना डिस्चार्ज मिळाला. ज्या दिवशी घरी आले त्या दिवशी सर्व काही व्यवस्थित झालं. आज माझ्या माहेरचे देखील सर्वजण स्वामींच्या सेवेमध्ये रममाण आहेत. ज्यांनी कोणी हे केलं होतं आज त्यांच्यावरती खूप वाईट परिस्थिती आहे. त्यांच्या देखील त्यांच्यावर देखील असाच प्रसंग ओढवलेला आहे. पण मला एकच इच्छा आहे स्वामींकडे, त्यांनाही अशी शिक्षा नको आणि त्यांच्याही आयुष्यात असे दुःख नको. कारण ज्याचं जसं कर्म असतं तसं त्याचं फळ त्याला भोगावं लागतंच. हे महाराजांकडे टिपून आहे. महाराजांकडे कुणाकडं कुणाचाही भेदभाव नाही. तो वाईट असो की चांगला असो, जो जसे कर्म करेल तसं त्याला फळ हे स्वामी महाराज देतच असतात. स्वामी भक्तांनो, असे मला माझ्या आयुष्यात आलेले हे स्वामींचे दिव्य अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.